भुसावळ विभागात दिनांक सतरा सप्टेंबर रोजी स्वच्छता ही सेवा मोहीम दोन हजार चोवीस सुरू करण्यात आली. अभियानाअंतर्गत दिनांक एकोणावीस रोजी सकाळी स्वच्छता जागरूकता प्रभात फेरीचे विभागीय व्यवस्थापक इति पांडे यांनी विभागीय कार्यालयातून हिरवी झेंडी दाखवली. प्रभात फेरीत अप्पर विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रशासन सुनील कुमार सुमन, अप्पर विभागीय रेल्वे व्यवस्थापक तांत्रिक एम के मीना, विभागातील विविध शाखा अधिकारी, कर्मचारी, रेल्वे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षिका, बीटीसी प्रशिक्षक, आरपीएफ स्टाफ, ट्रेनी, रेल्वे स्काउट व गाईडचे कर्मचारी यांचा सहभाग होता. प्रभात फेरीच्या दरम्यान स्वच्छतेबाबत विविध संदेश प्रदर्शित करत घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी उपस्थित सर्व सहभागींनी स्वच्छतेला आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवण्याचा संकल्प केला. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.